शिर्डी लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ काल सिने अभिनेता आणि स्टार प्रचारक गोविंदा यांचा शिर्डी मतदारसंघातील विविध भागात रोड शो होणार होता. सिने अभिनेते गोविंदा यांचे पठार भागातील बोटा, बेलापूर, ब्राह्मणवाडा, कोतुळ या ठिकाणी आगमन झाले, परंतु सोशल मीडियात स्वागतापूर्वीच टीकेला सुरुवात झाली होती. सदा गायब, तुम्ही गोविंदा आणा नाहीतर गौतमी आणा, अकोलेतील जनता मतदान बरोबर करणार. शिर्डी मतदारसंघाचा विकास करायला अभिनेता गोविंदा येणार नाही. जे खासदार 10 वर्ष मिस्टर इंडिया बनले होते ते कितीही फंडे आजमावू द्यात, शेवटी मतदार हा राजा आहे, अशा अनेक पोस्ट सोशल मीडियात फिरत होत्या. यावर ज्येष्ठ पत्रकार यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे.
हल्ली काय झालंय, गर्दी जमवायला वेगवेगळे पक्ष हिरोंचा उपयोग करतात, अभिनेत्यांचा उपयोग करतात, अभिनेत्रींना आणतात. परंतु आता कुठेतरी जनतेला चांगल्या प्रकारे माहीत झालेलं आहे की सेलिब्रिटी हा कलाकार हा वेगळा असतो, राजकारण हे वेगळं असतं, समाजकारण जो आपण निवडून देणारा उमेदवार असतो तो मतदारसंघातील विकास कामांसाठी आपण जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना निवडून देत असतो. त्यासाठी त्याला त्या मतदारसंघाच्या प्रश्नाची जाण असायला पाहिजे. हिरो लोकांना, अभिनेत्यांना या प्रकारची कुठलीही जाण असत नाही, त्यांना त्या मतदारसंघाची ओळख नसते, फक्त गर्दी जमवण्यासाठी त्यांचा उपयोग केला जातो. परंतु राजकारणामध्ये जे अभिनेत्यांचा वावर होत आहे तो कुठेतरी थोडासा चुकीचा वाटतोय. याबद्दल माझं स्पष्ट असं मत.
सिनेस्टार गोविंदा हे राजूरच्या चौकात येणार होते. यावेळी भोळी भाबडी जनता देवाची जशी वाट बघतात तशी राजूरकर गोविंदाची वाट बघत होते, मात्र गोविंदा राजूरमध्ये पोहोचलेच नाहीत. तसेच पुढे अकोले शहरातही प्रचार रथ सजवून ठेवला होता, मात्र अकोले शहरातही गोविंदा यांचं दर्शन झालंच नाही. पुढे देवठाणमध्येही पोहोचले नाही आणि शेवटी सांगता सभा ही समशेरपूर या ठिकाणी होणार होती, तेथे 20 ते 25 जणांची उपस्थिती असल्यानं कार्यक्रम झालाच नाही. गोविंदा यांची तब्येत बिघडली, तसेच वेळेअभावी गोविंदा हे माघारी गेले अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. या संपूर्ण नियोजित दौऱ्याची जबाबदारी ही शिवसेनेचे नेते बाजीराव दराडे यांच्यावर होती, कारण गोविंदा यांच्यासोबत दराडे हे होते.
प्रचारासाठी सेलिब्रिटींना आणून शेतकऱ्यांची आणि मतदारांची थट्टा करण्याचं काम सत्ताधारी लोक करत आहेत. प्रचारासाठी यायचं असेल तर विकासावर, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बोला, तरच सभा घ्या, अशा प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्त्यांच्या येत आहेत.
आणि काल समशेरपूरला संध्याकाळी त्यांनी सिने कलाकार गोविंदाचा सभा आयोजित केली होती. त्या सभेकडे लोकांनी पाठ फिरवली. खरं तर गोविंदाला आता दुग्ध व्यवसाय असेल, शेतीच्या बाबत असेल किंवा शेतकऱ्याची व्यथा असेल, पाण्याचा प्रश्न असेल, या विषयावर त्या माणसाला काही गंध नाही, त्याचा या विषयाशी संबंध नाही. एक एंटरटेनमेंट करणारा माणूस आहे, परंतु त्याला इथं आणून एक थट्टा करण्याचा प्रयत्न खरं तर त्यांनी केला होता, परंतु तो प्रयत्न हाणून पाडण्याचं काम ह्या समशेरपूर विभागातील शेतकऱ्यांनी, सर्वसामान्य नागरिकांनी केला. सगळ्यांनी त्याच्याकडे पाठ फिरवली. मोजून 20-25 लोक त्या ठिकाणी जमले असतील आणि कमी संख्येने लोक आल्यामुळे त्यांनी ते गोविंदाचं येणंच त्या ठिकाणी टाळलं आणि त्या पद्धतीने ती सभा काही संपन्न त्या ठिकाणी झाली नाही. मग लोकांनाही पण आज समजलंय की तुम्ही किती मोठा कलाकार आणा तर नाही तर काही आणा, परंतु आमचे प्रश्न सुटणं महत्त्वाचं आहे. आज शेतीसाठी लागणारे अवजारं, खतं, बी बियाणं, तारखाटी सगळं काही महाग झालंय. पाण्या वाचून आमचा चारा जळून जातोय, त्यात दुधाला भाव नाही. या अशा सगळ्या व्यथा असताना आपण अशा पद्धतीने गोविंदाला समशेरपूरला आणायचा प्रयत्न करणं, शेतकऱ्यांची मस्करी करणं हे अतिशय चुकीचं आहे आणि यामुळे जनता नक्कीच पेटलेली आहे, चिडलेली आहे. आमच्या विभागात आल्यानंतर समशेर विभागात आमच्या दुधाच्या प्रश्नावर बोला, शेतीच्या बाबत बोला, महागाईवर बोला, रोजगारावर बोला आणि पाटपाण्यावर बोला, तरच आमच्या विभागात तुम्ही सभा घ्या.
मतदार आता सुज्ञ झाले असून सेलिब्रिटींना पाहून नाही तर विकासाला पाहून मतदान दिले जाणार, अशा पोस्ट आणि चर्चा आता सोशल मीडियावर होत आहेत. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Shirdi, Ahmednagar.
चाहे दम निकले ये दम है, कसम तेरी कसम, तुझे आज छोड़ेंगे ना हम.